देगलूर खानापूर येथे महादेव मंदिरात अखंड हरिनाम सप्ताहाची उत्साहात सांगता. नमस्कार. देगलूर तालुक्यातील खानापूर येथील ऐतिहासिक महादेव मंदिरामध्ये आयोजित करण्यात आलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता दिनांक 18 नोव्हेंबर 2025 रोजी मंगळवारी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी दिंडी मिरवणूक आणि ह.भ.प. बाबू महाराज लोणीकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने या सप्ताह सोहळ्याची भक्तिमय वातावरणात पूर्ती झाली. दरवर्षीप्रमाणे आयोजित केलेल्या या सप्ताहाची सुरुवात 11 नोव्हेंबर 2025 पासून झाली होती. या 7 दिवसामध्ये वारकऱ्यांनी अत्यंत श्रद्धेने भजन, कीर्तन आणि पारायणाच्या माध्यमातून विठ्ठलाची आराधना केली. दररोज पहाटे 4 ते 6 वाजेपर्यंत काकडा आरती आणि 6 ते 9 वाजेपर्यंत ज्ञानेश्वरी पारायण, सकाळी 10 ते 1 वाजेपर्यंत श्री संत तुकाराम महाराज गाथा भजन व सायंकाळी 4 ते 6 वाजेपर्यंत कथा, 7 ते 8 वाजेपर्यंत हरिपाठ आणि रात्री 8 ते 10 वाजेपर्यंत कीर्तन या धार्मिक कार्यक्रमांनी मंदिर परिसर भक्तिरसात न्हावून निघाला होता. या सप्ताहाची सांगता नोव्हेंबर 18 रोजी झाली. या दिवशी झालेल्या दिंडी मिरवणुकीनंतर विदर्भातील सुप्रसिद्ध कीर्तनकार ह.भ.प. बाबू महाराज लोणीकर, लोणी, जिल्हा हिंगोली यांचे काल्याचे कीर्तन झाले. यावेळी त्यांच्या सुश्राव्य वाणीने उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. या सोहळ्यात आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था, मुखेड तालुकाध्यक्ष मारुती महाराज उंद्रीकर यांचा सन्मान ह.भ.प. बाबू महाराज लोणीकर यांच्या हस्ते करण्यात आला आहे. तसेच संस्थेच्या वतीने खानापूर येथील भजनी मंडळाला प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. यावेळी गायनाचार्य लक्ष्मण गुरुजी सुगावकर, ज्ञानेश्वर महाराज बोरगावकर, संतोष पाटील नागराळकर, मृदंगाचार्य वैभव मावलीकर, विठ्ठलराव गुरुजी केरले आदी वारकरी तसेच खानापूरचे समस्त भजनी मंडळ आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सप्ताह सांगता कार्यक्रमानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते, ज्याचा लाभ सर्व भजनी मंडळ आणि भाविकांनी घेतला. हा संपूर्ण सप्ताह गावकरी मंडळींच्या सक्रिय सहभागाने यशस्वीरित्या पार पडला. A1 24x7 news live साठी मारुती वडजे.